Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मस्त सकाळी सकाळी रेडी झाली आणि आज मला जायचं आहे माझ्या घरी. तर सुनील येत आहे मला घ्यायला आणि आता पावणे अकरा वाजत आले. तर मम्मीची चालू आहे तयारी आणि आज आहे कार्तिकी एकादशी, म्हणजेच मोठी एकादशी. तर आज काही फराळाचं वगैरेच आहे. तर मम्मीचं चालू आहे फराळाचं बनवायचं काम. इथं मम्मीने झिरकं बनवलंय, पापड्या तळून ठेवल्या एवढ्या आणि साबुदाणा खिचडी.
बाबा
बाबा तिकडं असतील. आली बाबा मला घ्यायला.
हम्म.
फोन बी नाही करते, निघालो का काय, काहीच नाही, डायरेक्ट.
तुला काल सांगितलं होतं ना.
हा बा, मला वाटलं एवढं लवकर थोडी आणले होते हो. मागचा असेल तो, त्या दिवशी आणला होता कोपरगाव. कधीच आहे. पप्पा पोहेगाव गेले घेऊन ये. चला मस्तपैकी रेडी झाले. आत्ताच फराळाचं वगैरे केलं आणि मस्त साडी वगैरे घातली आणि आता रेडी झाले. तर कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. इथं बघा, ही ओटी भरायची तयारी करून ठेवली मम्मीनी आणि इकडं यांच्या चालू आहे क्रिकेटच्या गप्पा. बाय बाय बाबा.
तिकीट टाकून देतो.
आणि पुढं काय करायची एवढी जागा मोकळी. चला निघायचंय आता आणि कानाकडे जायचंय, मग तिथून घरी जायचंय. बाय.
मग कशी होती सुट्टी?
मस्त होती. तुमची कधी हो कशी होती सुट्टी?
लय मस्त, लय निवांत दिवस.
हा का? आजपासून
आजपासून नाही होते असं,
आजपासून रुटीन चालू.
आजपासून आता परत
डोक्याला ताण परत भुन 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 सारखी डोक्यामागे नाही का.
नाही, असं काही नाही.
<laughs> चला देवाच्या पाया बिया पडा.
जय बजरंग.
गाडी सर्व्हिसिंग करायचं काम चालू आहे. Bye bye.
हा, बाय बाय.
कधी येशाल घरी आता?
येऊ तो म्हणलं वार पाय एखादा
<laughs>
रविवार, बुधवार, मंगळवार, शुक्रवार.
पप्पा सांग डिस्कस करतो, तुला फोन करतो. चाल.
चालेल.
हा.
नॉनव्हेज वाले माणसं आहे, त्याच्यामुळे म्हणते वार पान मग आम्हाला बोलवा. आता हे तर नॉनव्हेज नाही खात, दादा खाते. मग ही म्हणते पप्पा संग बोलवा.
मग जे नॉनव्हेज वाला आहे त्याच्यासोबतच कॉन्टॅक्ट करावा लागेल.
विचार कर, जर मी नॉनव्हेज खात असतो ना, यांनी मला नाही का डबल रिस्पेक्ट दिला असता. आत्ता जेवढा देते ना त्याच्यापेक्षा जास्त.
मला तर विचारलं मी नसतं मग.
हा.
चला आलोय कानाकडे. बाबू दूध पिऊन राहिली.
आईला काय माणसं आहे.
कानोडी बा दूध पिऊन थकला, त्याला घामच आला डायरेक्ट.
दूध पिऊन नाही, बाळ बाळ जेव्हा दूध पितं तेव्हा त्याला आईची ऊब भेटत राहते, म्हणून त्याला घाम येत नाही.
गरम.
चार्जर दे का?
ऐ बाबुडी बाबुडी
स्टडी करेल आपण त्या गोष्टी.
मग
गेला मामाला बाय बाय करायला. ए बाबुडी.
भेटायला ते
हा
थांब, याचे दोन्ही हात आहे, पाहिलं त्याला असं बांधित नाही जायचं, त्याचे हात दोन्ही चड्डीत घालून ठेवायचे. हे बाय,
बाबू थांब रे.
<laughs> काही पण.
त्याला बरोबर करता ना, हे तर नवीनच सोल्युशन आणलं.
चड्डीत हात.
त्याला ते गुंडाळून ठेवता ना, त्याचे हात वरती येतात ना, चड्डीत घालून ठेवायचे दोन्ही हात.
काय पप्पा काय सांग. हा काही पण सांगते पप्पा. झालं म्हणा मी रेडी.
किती भारी दिसतंय.
तुम्हाला ते वाटतं का व्हिडिओ कॉलमध्ये वेगळं दिसतो आणि
फिट झाले गेले. हा
हा
ओरिजिनल वेगळा दिसतो?
हा वाटतं.
हा, व्हिडिओ कॉल मध्ये लईच वेगळा दिसतो.
असा काळपट काळपट दिसतो ना,
नाही नाही, चेहरा पण थोडा वेगळा वाटतो.
काळपट पण आणि त्याचं असं रेड रेड चेहरा दिसतो.
लाल लाल जरा दिसतो.
काय बाबू? हे बघा
ए
हे घ्या ना.
बाबू अशी रेडी झाली मस्त कपडे कपडे घालून.
दुब्या दुब्या बुब्या
<laughs>
डुबू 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 डुबू.
त्याला साडीचा कलर आवडलाय बरं का, पाहू राहिला तो.
खूपच छान आहे. काय काय
तो पाहू राहिला कोण आहे. आता हॅलोईन चालू आहे ना अमेरिकेत, बहुतेक तिकडले राक्षस इकडं आले का काय असं वाटतं.
राक्षस दिसती का तुम्हाला मी?
हॅलोईन मध्ये राक्षस राहतात का?
भूतांचा सण राहतो ना, मग
मग मग काही काही
मग भूत आहे का?
आता अमेरिका
राक्षस रुक्षस काही म्हणा, भूत म्हणजे तर साहजिक आहे.
कोरे बाबू पहिले ना काका काय म्हणले?
दिसतं बरं का. सगळेच भारी दिसतात.
त्याला पिस्ता कलर लय भारी, सगळे कलर
सगळे कलर भारी दिसते.
आता काय गोळ दिसत तो लय असं करायचं.
कानोडी फिरू राहिले आज.
तो भीती वाटायची
आ,
तेव्हा तेव्हा कसं पाहत होय ते
त्याला.
शक्तिमान तेव्हा
पाहत पण कसं
पाहत सगळीकडे.
मान कशी उचली तर पहा ना ते.
ए शक्तिमान
काना.
तेव्हा सगळीकडे
अय बाबू.
शक्तिमान तू त्याला टमी टाइम द्यायला हे बेस्ट आहे.
मी त्या दिवशी पोर राहिलं
त्यांना ट्रेनिंग चालू होती, टमी टाइम कसा द्यायचा, आणि कानाची मम्मा शिकली.
दोन्ही आपलं दोन्ही आपलं दोन्ही आपलं.
कानोडी
आणि असं जवळ तुला खेळायचं तेव्हा खेळवायचा, परत इकडचा हात पुढून घालायचा आणि त्याला तिकडे लँड करून दिला ना.
परत तसंच खाली परत दिला ढिकल.
ऐ बाबू काय रे, काय चालू आहे? हा कुठे गेला तू? हा कुठे गेला?
ये पायल को भी सिखा दिया भाई मैंने फाइनली इसको.
शक्तिमान. काकांना रडायला लावला.
हाताला काढून
<laughs> आत्ता शांत होता तो.
खाली टाकायच्या वेळेस या हातावरून
शांत होते.
काना काय झालं?
हातावरून हे करून घ्यायचा
काय झालं भाऊ?
पा कसं गप बसला.
आणि खाली
खेळत होती, रडत नाही. हम्म.
काना बा कसा खेळू राहिला.
गुबुली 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 आऊ.
काय रे काना, काय म्हणते पप्पा? बाबू ढेकर कसा द्यायचा रे? ए बाबू
तुला असं फिरवून थोडं.
कशी बसली. काना पण पा कशी पोज देतोय एकदम प्रॉपर कॅमेऱ्याकडे बघून.
अँगलला नाही ये
का रे बाबू?
कॅमेरा फ्रेंडली होणार तो पहिल्यापासून.
हम्म हा म्हंटल बर का. ए बाय बाबू, बाय कर,
बाय
बाय.
बाय.
काना मोठा झाल्यावर मला म्हणाल का पप्पा तुम्ही माझ्या लहानपणी एवढे पप्पी का बरं घेतला?
डिस्क्याव डिस्क्याव डिस्क्याव.
औ
औ डिस्क्याव केलं.
पप्पानी पप्पी का घेतल्या?
पप्पांनी पप्पी का घेतली?
छोटा आहे तोवरच घेऊ शकतो, नंतर नंतर मोठा झाल्यावर तो तो पप्पाला असं लांब लांबच राहील पप्पापासून.
हसतोय तो तेव्हा.
है ना का ना? <laughs>
उलट
तो मला माझं
<laughs> लाज.
ऑकवर्ड ऑकवर्ड रिलेशनशिप तयार होईल.
मला आत्ता पण वाटतंय बाप्पाने थोडं लांब राहावा, पण कसं काय राहून देता येईल म्हणजे.
लांबच राहायला पाहिजे.
नाही, जवळपर्यंत समजत नाही तोपर्यंतच काना माझा आहे.
बर,
नंतर तो थोडा असा लाजत जाईल थोडा पप्पाला. है ना कानोडी?
उलट व्हायला बसलं तो मम्मी लाजायला बसला, मम्मीच्या धाकात राहायला बसला.
नाही.
Bye bye Kanoli,
Bye bye कानोडी.
त्याचं एवढं वेळ तुम्ही रडू राहिलं, ते म्हणताय थांबा थांबा.
bye <laughs> bye bye.
Bye bye.
मी एक थंबनेल काढ.
यांना दोघांना चेअर्स घ्यायचे आहे, कारण ते ऑफिसच्या कामाला ज्या चेअर्सवर बसता त्यांनी त्यांना त्रास होतोय. दादांची तर मोडली आहे आणि यांची चेअर अशी की यांचा एक पाय दुखतो. दादांनी पण यूज करून पाहिली, पण दादांचा पण पाय दुखायला लागला काही दिवसातच. त्याच्यामुळं आता कम्फर्टेबल चेअर्स बघायचे आहे, त्याच्यासाठी आम्ही आता चाललो आहे. दादा गेले आधी बघायला, तिथे आहे की नाही. एक फर्निचरचं दुकान होतं तर तिथं बघायला गेले. आता तिथं आहे वाटतं अवेलेबल. मग दादा म्हणे, मग आता आम्ही चाललोय दोघं जण. बघा इथं बघतोय आम्ही चेअर ट्राय करून बघतोय कशी कम्फर्टेबल आहे की नाही.
कसं वाटतंय?
चेअर तर घेतली आहे, पण गाडीत चेअर बसली पाहिजे, त्याच्यासाठी थोडासा जुगाड चालू आहे. तर हे सीट वगैरे खाली घेऊन बघताय. एक सीट माझ्यासाठी राहील आणि एक सीट चेअरसाठी. असा काहीतरी सेटअप केलाय, खुर्ची बसवली आहे आणि हे जे डिक्कीच्या वरच होतं ते पण इथं काढून माझ्याकडे दिले. आणि आता मी पूर्णपणे लॉक झाली. हे बघा
चेअर काढून द्यायची. चेअर राहू द्या.
आत्या खुर्चीची टेस्टिंग येते कशी आत्या.
मस्त आहे, भारी वाटते.
<laughs> हां
नवीन आहे चाकं पण ते तिचे पळत.
पळू राहिली.
ती तशी एवढी नाही पळत.
नाही, आता ती जुनी झाली, ती रिटायरच झालेली आहे डायरेक्ट.
हा, ती एवढी नाही पळत, पण ही लय भन्नाट पळत.
हम्म, उंच आहे ती थोडी.
हा.
हा. <laughs> मामा, हा मी पण करते. बाबा सगळ्यांना फिरायला लावून राहिली.